तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अनेक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघत आहे याय भ्यालो की कसले
भाजी चिरले काय? अजून गडबड करायला.
कसलं भ्यालो. तुम्ही बघताय गावरान Vlog, मी आहे Rohit. आणि सकाळ वाजल्यात आठ, पावणे आठ. तर चला चालू करूया. मम्मी म्हणाल ती काय भाजी चिरायची, चिरल्यावर चांगला लागते ती. तर मित्रांनो ही भाजी खोडाय सांग काय ते कापाय सांगितल्या, बारीक करायची ला. तर चला करूया. तर मित्रांनो इथं भाजी झालेली कापून म्हणजे कट करून म्हणजे बारीक करून, ही बघा अशी बारीक करायला लागते तिला, एकदम बारीक करायची आणि तिला पाणी घालून. तर मित्रांनो इथं आलंय पाणी, पाणी भरायला लागलोय. काय करायचं ते काय हे इथं असं चावी बारकी आहे आमची, चावी दिल्या बारकी. असं पाणी घ्यायचं ह्यात वतायचं. तर इथं आणखी एक बारकी चावी आहे, त्या चावीनं पाणी भरायचं. ते बी मोडलेली बाहेरनं पाईप आणून लावून भरायला लागत होतं. हा चावी जोडल्या मी. मी आहे ना क्रिएटर, जोडतो ओढतो सगळं तोडतो. आणि मम्मी तिकडे माझी भाकरी करायला आल्या आणि मी इथं पाणी भरायला लागलो. काय करायचं, हे असं काढायचं, हे लावायचं आणि इकडं घ्यायचं आणि असं वतायचं. हे सायकल असा जवळ तर भरत नाही तोवर तर चालूच. ही काढायची, हे लावायचे, हे चालूच आहे असं. पाणी पाणी पाणी. माणसाला काय काय लागतंय, पाणी लागतंय, कपडे लागते, खायला लागते, सगळंच लागतंय. जरा उजेड वाढवायचा, असं करायचं, हे इथं ठेवायचं, इकडं करायचं, असं असं उजेड वाढ. कामाला तर जायला खरं पाणी भरायला पाहिजे. ते बी आता उठून भाकरी करायला आल्या. मला बी केलं पाहिजे. पाईप बी आणायला लागतं, पाईप असं कव वतायचं सारखं सारखं, पाईप बी आणायला लागतं.
किती मालकांची तर कुठं सारखं सारखं मागायचं असतं. कवा भरतंय आणि कवा भरून हे करायचं. तर मित्रांनो झालेलं आहे पाणी भरून. हे बघा पाणी सगळं भरलेलं आहे. हे तिन्हीच्या तीन टब भरलेलं आहे, हे बॅरल भरलेलं आहे, हे इकडं अजून पाणी चालू आहे. पाणी कमीत कमी अजून एक तास असते मित्रांनो, एक तास पाणी असतंय. आणि या पाण्याची वेळ टायमिंग काही नाही, कवा सकाळी, कवा रात्री, कवा दुपारी, कवा चार वाजता, कवा बी येऊ शकते. त्यामुळे या पाण्याला काही हे नाही. माझ्या आईच्या बी भाकरी झाल्या. हा चालेल. तर आता डबा भरतो जातो कामाला, कारण का आता मला बी पाणी भरल्यामुळे वेळ झालेला आहे. तुम्ही आता चला बघा, भेटू कामावर. कामावर वेळ झाला. इथं बसलेलो आहे जेवायला, दिसतोय का मी? दिसतो ना? हा, ह्यो आमचा गौंडी. इथं आम्ही डबं सोडत आहे. अजून राजाचं कुठं पट्ट्या नाही, हातपाय धुवायला गेल्यात. तर आम्ही इथं जेवणार आहे आता. सुट्टी झाली जेवायला.
बसाई नाही रे पोरा.
गौंड्याला बसाई ना, गौंड्याचं ऑपरेशन करायचं आहे पायाचं, गुडघ्याचं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज जरा जास्तच काम केलं आहे, त्यामुळे जरा अंधुकार आले, वैताग बी आलाय. आणि आता हे व्हिडिओ केला आहे, ब्लॉग केला आहे, त्याचं एडिटिंग आणि करायचं आहे, त्यामुळे जरासं एडिटिंग करूनच झोपणार कर. त्यामुळं चला भेटू नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.